Contract Marriage a signature of love. मागील भागात. नाही, अजून अर्धा तास लागेल. तुम्ही साहेबासनी न्यायला आलात ना? बिचाऱ्या सखाला कुठं माहीत होतं. त्याला वाटलं गाडी बंद पडली म्हणून साहेबांनी बाईसाहेबासनी बोलावलं आहे. म्हणून तो रयतला सोडून एकटा शेताकडे निघून गेला. आता तिथे रयत आणि ईशा दोघेच होते. ईशाच्या गाडीत हवा भरून झाली. ईशाने त्या गॅरेजवाल्याचे पैसे पे केले. रयतला वाटत होतं ईशाला आता गाडीविषयी माहीत झालं आहे तर ती त्याला लिफ्ट देईल, पण तसं झालं नाही. ईशाने गाडी पळवली आणि निघून गेली. जाताना रयतला तिने यायचं का म्हणून सुद्धा विचारलं नाही. रयत तसाच आवासून तिच्याकडे पाहत होता. आता पुढे. ईशाची गाडी लांब निघून आली होती. रयत तिला मागून पाहत होता. थोड्या वेळात गाडी दिसेनाशी झाली आणि रयत भानावर आला. काय मुलगी आहे राव, माझीच गाडी आणि मलाच विचारायचं नाही. ईशा न विचारता निघून गेली म्हणून रयतचा तिळपापड झाला होता. ओ, झालं का? अजून किती वेळ लागतोय? त्याने गॅ त्या गॅरेजवाल्याकडे रागात पाहत विचारलं. सखा निघून गेला होता आणि आता गाडीमुळे तो एकटाच अडकून पडला होता. त्याला त्याच्याच वागण्याचा राग येत होता. रयत साहेब, तुम्हाला ही शिक्षा मिळायला हवी. सकाळी येताना आणलं नाही तिला तुम्ही सोबत आणि जाताना ती तुम्हाला सोबत घेऊन जाईल अशी अपेक्षा कशी ठेवता तुम्ही? तुम्ही ह्याच लायकीचे आहात. दुसऱ्यांना मदत नाही केली तर दुसरे पण करत नाहीत, लक्षात असू द्या. खरं तर ही आपल्या कर्माची फळं आहेत म्हणून तर गाडी बंद पडली. रयत विचार करत भरभर गॅरेजमध्ये इकडून तिकडे चालत जात होता. पण असं कुणी वागतं का राव? मी अडचणीत आहे तरी पण ही मला सोडून निघून गेली. बायको आहे म्हणे ही माझी. तो विचारातच होता की सर, गाडी चालू झाली आहे. तो गॅरेजवाला बोलता बोलत तसं रयतने गाडी स्टार्ट केली आणि भर स्पीडने तो घराकडे आला. रयत, अहो किती वेळ, आम्ही कधीच वाट पाहत आहोत तुमची जेवणासाठी, अरनाथराव म्हणाले. रयत मात्र रागातच गाडीवरून खाली उतरला होता. ईशा पण जस्ट त्याच्या काही मिनिट अगोदर घरी पोहोचली होती. अरे कधीचा गेलेला तू? तुझ्या मागून सुनबाई शेतात जाऊन आल्या पण येताना माझ्यासाठी किती पेरू घेऊन आल्या, आप्पासाहेब बोलले आणि रयत रावांनी ईशाचं नाव ऐकून तोंडातच दाट ओठ खाल्ले. पण करणार काय, सगळ्यांची लाडकी सून होती ती. डॅड, गाडी बंद पडली होती माझी, म्हणून झाला उशीर, रयत शांतपणे म्हणाला.
बरं जा, जाऊन फ्रेश होऊन जेवायला या. अरुणातराव बोलले तसे रयत फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर जेवायला बसला. सोबत अरुणातराव आणि आप्पासुद्धा बसले. अरे पण लेका, सुनबाई आली होती तर तिच्यासोबत का आला नाही तू? आप्पासाहेबांची सगळ्यात लहान बहीण गिरिजाबाई आतल्या खोलीतून हळूहळू येऊन रयतच्या समोरील चेअरवर बसल्या. तू? तू कधी आलीस अक्का? रयत गिरिजाबाईकडे पाहून आश्चर्यचकित झाला. म्हणलं तुला तर सवड नाही माझ्याकडे यायला, मीच बघून येते तू गावी आहेस तर. आपासने पण लय दिवस झालं होतं बघून, गिरिजाबाई म्हणाल्या. तेवढ्यात ईशा ताट घेऊन आली. तिने सगळ्यांना जेवायला दिलं. त्यांच्याबरोबर गिरिजा आजी पण जेवायला बसल्या. ईशाने त्यांच्यासमोर पण ताट ठेवलं. काय ग सुनबाई, नवरा होता शेतात तर त्याला सोडून का आलीस तू? सोबतच यायचं की दोघांनी. गिरिजा मावशींनी त्याला काय करारी लग्नांविषयी माहीत नव्हतं. लग्न अचानक झालं हे त्यांना इथे घरी आल्यावर समजलं होतं. लग्नाला बोलावलं नाही म्हणून त्या सगळ्यांवर नाराज होत्या. अहो, मी तर चला म्हटलं होतं, पण तेच म्हणाले तू जा पुढे, मला जरा काम आहे म्हणून. मी खूप विनवलं त्यांना, ऊन झालं आहे गाडीतच जाऊ म्हणून, पण त्यांनी मलाच काळजीने पुढं पाठवलं. ईशा इवलंसं तोंड करत बोलत होती आणि बोलताना तिने दिलेली खुन्नस फक्त रयतच्याच लक्षात येत होती. तो तिच्याकडे शॉक लागल्यासारखं पाहत होता, पण काय करणार ना, म्हणून गप्पच बसला. सुलोचनाताई, कमलाबाई आणि अरुणातरावांनी ओळखलं ईशाने त्याला का आणलं नाही ते. पण गिरिजा मावशी शांत बसणार तर ती गिरिजा कसली, तिची भडभड चालूच होती. त्यात लग्नाला नाही बोलावलं म्हणून नाकावरील राग जात नव्हता. आत्या, काय करू म्हणजे तुझा राग जाईल, अरुणातराव म्हणाले. आत्ता काय करतोस? सत्यनारायणाची पूजा पण झाली, आता काय करतोस? देवदर्शन पण केलं असेल की मला सोडून, गिरिजा मावशी म्हणाली. नाही हो मावशी, अहो ही जोडी अजून देवदर्शनासाठी गेलीच नाही, सुलोचनाताई म्हणाल्या. तसं रयतने वैतागलेल्या आविर्भावात त्यांच्याकडे पाहिले. मॉम, रयत बोलत होता तोच. काय मॉम, आता तू मला देवदर्शनासाठी घेऊन जायचं? लग्न केलंस आणि मला विसरलास? नशीब मी आले इथं, नाहीतर तुम्ही मला पत्रुंड झाल्यावर पण सांगितलं नसतं. गिरिजा मावशी फारच तापल्या होत्या. त्यांना कसं शांत करावं अरुणातरावांना समजत नव्हतं. मी काय म्हणतो, रयत आणि ईशा पण राहिलेत देवदर्शनाचे, तर आपण सगळेच जाऊया का दर्शनासाठी? अरुणातराव म्हणाले. हो चालेल की, सुशीलाताई खुश होऊन म्हणाल्या. मॉम, पण आप्पा, आप्पांना सोडून कसं जायचं? रयत टाळण्यासाठी म्हणाला. खरंच होतं, आप्पा आजारी असल्यामुळे त्यांना लांबचा प्रवास सहन होत नव्हता. आप्पाचं नाव ऐकून सगळे शांत झाले.
अहो, मी आहे की, तुम्ही जा सगळे, मी आहे आप्पाजवळ. कमलाबाई ईशाची आई म्हणाली तसे सगळे खुश झाले. ईशा आणि रयत फक्त एकमेकाकडे पाहत होते. लग्न त्या दोघांचं झालं होतं, पण सगळी मनमानी घरचेच करत होते. त्याने त्यांचं जेवण संपवलं आणि तो त्याच्या खोलीत आरामासाठी निघून गेला. बरं, ते काही बी होईल, पण सून मात्र लय देखणी आणलीस बरं. आपल्या खटल्याला शोभल अशीच आहे कमला तुझी पोर. गिरिजा मावशी कमलाबाई आणि अरुणात रावांना म्हणाल्या. जवळ उभी असणारी ईशा मावशीचे सगळे बोलणं ऐकत होती, म्हणून तीही त्यांच्या बोलण्याने सुखावली होती. पण क्षणात तिच्या चेहऱ्यावरील आनंद गायब झाला. हे लग्न करारी आहे आणि हे सगळं नाटक आप्पासाठी केलं आहे, ही गोष्ट अजून गिरिजा मावशींना कुठं माहीत होती. ती तशीच खाली बघून त्यांच्याजवळ उभी होती. जा बाळा जा, आराम करा, थकली असशील, असं म्हणून मावशीने तिला तिच्या खोलीत पाठवलं. तिने हळूच रूमचं डोअर ओपन केलं आणि आत आली. रयत बेडवर झोपला होता. तीही मग सोफ्यावर झोपली. उद्या सकाळी देवदर्शनासाठी जायचं होतं, त्यासाठी लवकर उठावं लागणार होतं, म्हणून तिने अलार्म सेट केला आणि झोपून गेली. रयतने हळूच डोळे उघडून पाहिलं. तो जागाच होता. ईशा झोपली होती. त्याने तिला एक नजर टाकून पाहिलं. ती त्याच्याकडेच तोंड करून झोपली होती. तिला पाहून त्याचा राग शांत झाला होता. खरं तर सकाळी त्याने तिला शेतात घेऊन जायला पाहिजे होतं, म्हणूनच ती त्याच्याशी पेट्रोल पंपावर नीट वागली नाही. रयतला त्याची चूक समजली होती. दुसऱ्या दिवशी देवदर्शनाला जायचं म्हणून सगळे लवकर उठले होते. सगळ्यांचं आपापलं सामान सोबत घेण्याची घाई चालली होती. ठरल्याप्रमाणे कमलाबाई आपल्या वडिलांसोबत घरी राहणार होत्या. तसे घरात नोकर चाकर भरपूर होते, पण कमलाबाई स्वतः आप्पाजवळ थांबणार असल्यामुळे घरच्यांना काळजी नव्हती. अरुणातराव अगोदरच गाडीमध्ये जाऊन बसले होते. तसंही सगळ्यांना आवरा पटकन म्हणून ते वैतागले होते. सुलोचनाताईंचं ठरलेलं होतं, त्या त्यांचा पूर्ण वेळ घ्यायच्या. बाहेर जाताना एकदम मॉडर्न लुकमध्ये त्या असायच्या. आजही त्यांनी मस्त सलवार सूट घातला होता. हातात मोठी पर्स घेऊन सगळं मेकअप बेकअप करून त्या गाडीजवळ आल्या आणि त्यांना तसं तयार झालेलं पाहून अरुणातरावांची या वयातही विकेट पडली. Mom, you are looking very pretty, driving सीटवर बसलेला रयत सुलोचनाताईंकडे पाहत म्हणाला. अरे तिकडे बघ तिकडे, सुलोचनाताईंनी रयतला ईशाकडे पाहण्यासाठी इशारा केला. हजार वेळा समजावून सांगितलं तरी पण हे लोक मला कसे फोर्स करू शकतात हेच समजत नाही. वैतागलेल्या आविर्भावात रयतने त्या दिशेला पाहिलं आणि तो पाहतच राहिला. समोरून ईशा गिरिजा मावशीसोबत चालत येत होती. तर मग मैत्रिणींनो, चला बघूया पुढच्या भागामध्ये फेरफटका मारायला गेल्यावर काय काय होतं ईशा आणि रयतमध्ये.
भाग ऐकायला नक्कीच विसरू नका. आणि हो, भाग आवडत असेल तर प्लीज एक छोटीशी कमेंट नक्की करा, जेणेकरून मला पुढचा भाग लिहायला प्रोत्साहन मिळेल. आणि हो, माझे भाग लहान असतात, मला रोज रोज लायटिंग करायला जमत नाही हो, त्यामुळे प्लीज समजून घ्या. भेटूया नवीन भागासोबत.